हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत शुगर डिटॉक्स याविषयी माहिती. तसं पाहिलं तर साखर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. आपला दिवसच मुळी सुरू होतो तो सकाळच्या चहाने किंवा कॉफीने, त्यामध्ये साखर ही असते म्हणजे असतेच. एवढं आपण साखरेला ॲडिक्ट झालेलो आहे, मग ती त्या साखरेचं आपल्याला डिटॉक्स करायला सांगतात, म्हणजे काय आहे हे? तर साखर डिटॉक्स केल्याने काय फायदे होतात, आपल्याला काही दिवसासाठी आपल्याला साखर आपल्या आहारातून का बंद करायची आहे हे जाणून घेण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. आता साखर डिटॉक्स करायची म्हणतो आहे, जेवणातून साखर काही दिवसासाठी बंद करायची आहे म्हणतोय, मग खरंच काय एवढी साखर ही वाईट आहे का हो? नाही, साखर मुळीच वाईट नाही. या साखरेचे दोन प्रकार आहेत. एक आहे नॅचरल शुगर, दुसरी आहे रिफाईंड शुगर. ही जी नॅचरल शुगर आहे ती असते फळांमध्ये, भाज्यांमध्ये, होल ग्रेन्समध्ये आणि डेअरी प्रॉडक्ट्समध्ये. ती आपल्या शरीराला बिलकुल हानिकारक नाही. त्यामध्ये फॅट्स, प्रोटीन्स, मिनरल्स, कार्बोहायड्रेट्स सगळ्या गोष्टी त्यात असतात. शरीराला ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या गोष्टी त्यामध्ये असतात. पण या साखरेचाच दुसरा जो प्रकार आहे रिफाईंड शुगर, तो बनला जातो बीटपासून आणि ऊसापासून. तर त्यामध्ये त्या प्युअर फॉर्ममध्ये आणण्यासाठी त्यावर काही प्रक्रिया केल्या जातात आणि मग ती बनते रिफाईंड शुगर. त्यालाच आपण ग्रॅन्युलची साखर म्हणतो, त्यालाच आपण पांढरी साखर म्हणतो आणि तीच आहे रिफाईंड शुगर. मग ही शुगर जास्त खाणं आपल्यासाठी हानिकारक आहे. मग याचं प्रमाण किती आहे बरं सांगितलेलं? याचं प्रमाण असं सांगितलेलं आहे की पुरुषांसाठी 9 चमचे म्हणजे 36 ग्रॅम, म्हणजे त्यापासून आपल्याला 150 कॅलरीज मिळू शकतील. आणि स्त्रियांसाठी सांगितलेलं प्रमाण आहे 6 चमचे म्हणजेच 25 ग्रॅम, तेवढ्या साखरेतून 100 कॅलरी मिळू शकतात. एवढी साखर आपल्याला पुरेशी आहे, पण आपण त्यापेक्षा खूप जास्त साखर खातो आहोत. संशोधन असं सांगतं आहे की जर की 15 वर्षाच्या वर आपल्या टोटल कॅलरीपैकी 17 ते 21% कॅलरी जर आपल्याला या रिफाईंड शुगर मधून मिळत असतील तर आपली कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीज होण्याची रिस्क 38% वाढते. आपल्याला कॅलरी या रिफाईंड शुगरपासून मिळणाऱ्या कॅलरी फक्त 10% पाहिजे आहे टोटल कॅलरीपैकी, त्या प्रमाणात आपल्याला ही शुगर खायची आहे.
मग आता ही शुगर आपल्याला कशा कशातून मिळते? आता मी नॅचरल शुगर सांगितली कशातून मिळते. आता ही रिफाईंड शुगर कशा कशातून मिळते आपल्याला, कशा कशातून आपण खातो ती, ज्यामध्ये आपण शुगर ॲड करतो, वरून साखर टाकतो, ते सगळेच घटक, चहा, coffee, ice cream, pastry, cake, cold drinks, जे अल्कोहोल घेतात त्या लोकांसाठी पण हे हानिकारक आहे. आणि नंतर जे सगळेच काही गोड पदार्थ म्हणजे घरात पाहुणचाराला बनले जातात, पुरणपोळी, लाडू, शिरा, असे अनेक पदार्थ आहेत. ती खूप मोठी लिस्ट बनणार आहे ज्यामध्ये साखर टाकून पदार्थ बनवले जातात, ते आपल्याला खूप प्रमाणातच खायचे आहे. काय होतं की आपल्या शरीराला या शुगरपासून एनर्जी मिळत असते आणि हे आपल्याला नेचरचं गिफ्ट आहे की आपल्याला त्यातून एनर्जी मिळते. पण काय होतं, जर एक्सेस साखर खाल्ल्या गेली तर आपल्या शरीराला जर ती साखर शरीरामध्ये खूप वेळ साठून राहत नाही, ती शरीराचं नुकसान करते. म्हणून पेनक्रियाज काय करतं की इन्सुलिन निर्माण करतं. इन्सुलिन काय फॅट डिपॉझिट हार्मोन आहे ते, तर ते इन्सुलिन निर्माण करतं. मग इन्सुलिन निर्माण झाल्यानंतर ते सेल्सला सांगतं की ही साखर तुम्ही घ्या. मग ही सेल्स साखर घेतात, ती ॲडिपोज टिश्यूजमध्ये जमा होते आणि मग काही ती साखर लिव्हरमध्ये, काही पेशीमध्ये ग्लायकोजनच्या रूपामध्ये राहते आणि काही पेशीमध्ये ते मग ट्रायग्लिसराइड्स बनून राहते. मग जेव्हा हे ट्रायग्लिसराइड्स बनून राहते त्यावेळी ते हृदयाला हानिकारक असतं. मग त्यामुळेच मग अशी शुगर वाढल्यामुळेच मग डायबिटीज होऊ शकतो, तुम्हाला हार्ट डिसीज होऊ शकतात, ब्रेन स्ट्रोकसुद्धा येऊ शकतो. आणि मग शुगर वाढल्यामुळे मग तो अशी रिफाईंड शुगर जास्त खाल्ल्यामुळे स्किनचे प्रॉब्लेम वाढू शकतात, तुमचं हे डायजेशन बिघडू शकतं. या सगळ्या गोष्टी प्रॉपर करण्यासाठी आपल्याला शुगर डिटॉक्स करणं गरजेचं आहे. आपण शुगर डिटॉक्स फक्त 7 दिवसाचं चॅलेंज घेणार आहोत. फक्त 7 दिवसच डिटॉक्स करूया आपण. सुरुवातीला ते करणं कठीण जाईल म्हणून 7च दिवस करणार आहोत. त्यानंतर एकदा याची सवय झाली की तुम्ही 20 दिवस करा, 30 दिवस करा, 21 दिवस करा, तुम्हाला जसं शक्य होईल तसं पुढे तुम्ही करू शकता. पण आता कमीत कमी आपण याचं चॅलेंज घेऊया. मग आता आपल्याला ही ॲडेड शुगर कंप्लीट बंद करायची आहे. म्हणजे तुम्ही no cakes, no biscuits, no bakery products, त्यानंतर कोल्ड्रिंक्स टोटल टोटल बंद असणार आहे. तुम्हाला फक्त तुमचे सीजनल फळं असतील, व्हेजिटेबल्स असतील, त्यामध्ये नंतर होल ग्रेन्स असतील, त्यामध्ये ज्वारी, बाजरी, गहूही चालेल आणि तुम्हाला तांदूळ खाताना ब्राऊन राईस घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आहार घ्यायचा आहे आणि हिरव्या भाज्या भरपूर घ्यायच्या आहे. या पद्धतीने जर आहार घेतला तर तुमच्या शरीरामध्ये साखर जेवढी आवश्यक आहे ती नॅचरल शुगर जाणारच आहे. ती काही लगेच तुमची साखर बंद झाली म्हणजे तुम्ही चक्कर येऊन पडणार असं नाही. त्यामुळे ते आपल्याला आणि स्टार्च एकदमच कमी करायचं नाही, पिष्टमय पदार्थ पण घ्यायचे आहेत, नाहीतर लो शुगर होऊ शकते. लो शुगर होणार नाही याची पण काळजी घ्यायची. पाणी भरपूर प्यायचं आहे, नारळाचं पाणी पण घेऊ शकता. फक्त बाहेरचे फ्रूट ज्यूस तुम्हाला टाळायचे आहे. तुम्ही घरी ज्यूस बनवून घेऊ शकता, पण काय होतं की फायबर जर घेतले ना, सालासहित फळं खाल्ले तर फायबर मिळतात, डायजेशन चांगलं होतं, म्हणून आपल्याला फायबरसुद्धा गरजेचे असतात. म्हणून फळं जी खायची ती सालासहित खायची आहे, म्हणून ज्यूस घेणं शक्यतो टाळलेलं बरं. आता ही जी नॅचरल शुगर आहे, ही नॅचरल शुगर आपल्या शरीरामध्ये हळूहळू पचते आणि ती शुगर हळूहळू रिलीज करते. आणि ही जी रिफाईंड शुगर आहे ती लवकर पचते आणि लवकर शुगर लेवल आपल्या शरीरामधली वाढते. म्हणून मग शुगर लेवल खूप वाढली की हळूहळू मग काही इन्सुलिन जास्त स्रवायला लागतं आणि मग परिणामी पुढे डायबिटीससारखे आजार होऊ लागतात. म्हणून आपल्याला नॅचरल शुगरवर जास्त भर द्यायचा आहे, रिफाईंड शुगर जेवणामधून हळूहळू कमी करायची आहे. विशेषतः लहान मुलांमध्ये लक्ष द्यायचं आहे की लहान मुलं गोड जास्त खातात आणि मग त्यांना दातांचे प्रॉब्लेम वाढताना दिसतात. म्हणून सगळ्यांनीच लहान मुलांकडे विशेषतः लक्ष द्यावं. ती मोठ्यांची जबाबदारी आहे ती लहान मुलांना साखरेचे पदार्थ न देणं किंवा त्यांना खाऊ घातल्यानंतर त्यांचे दात क्लीन करणं. मोठ्यांनीसुद्धा आपण गोड खाल्ल्यानंतर दात क्लीन करणं गरजेचं आहे, नाहीतर दाताचे प्रॉब्लेम होतात. आता ही जास्त शुगर खाल्ल्यामुळे स्किन प्रॉब्लेम होतात, कधीकधी पिंपल्स जास्त वाढतात, कधीकधी बॉईल्स जास्त यायला लागतात. असे माझे काही पेशंट आहेत ज्यांना बॉईल्स येतो, सारखे सारखे रिकरन्स होत होता, त्यांना मी गोड खायला कमी केलं तर त्यांचे बॉईलचे त्राससुद्धा कमी झाले. सतत इन्फेक्शन जे स्किनला होत होतं ते कमी झालं, डायजेशन प्रॉपर होतं, स्किनचं इन्फेक्शन कमी होतं, दाताच्या समस्या दूर होतात, हार्ट डिसीज होण्याची रिस्क कमी होते. त्यानंतर वजन तुमचं महत्त्वाचं म्हणजे गोडमुळे वजन वाढतं. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, तुम्ही वर्कआउट करत असाल, डायटिंग करत असाल, सोबत हे पण करा. तुम्ही शुगर डिटॉक्स करण्याचा पण प्रयत्न करा, तुम्हाला रिझल्ट खूप छान मिळतील, लवकर तुमचं वजन कमी होईल. म्हणून वजन कमी करण्यासाठी शुगर डिटॉक्स खूप आवश्यक आहे. आणि असं शुगर डिटॉक्स जर तुम्ही केलं तर तुमच्या शरीराच्या सिस्टीमसाठी ते रिबूट ठरणार आहे. फक्त 7 दिवसाचंच चॅलेंज घ्या, तेवढं कंप्लीट करून आपला उत्साह वाढल्यानंतर आपण जास्त दिवसाचं चॅलेंज घेऊ शकतो. म्हणून आपल्याला दिवसभरामध्ये नॅचरल शुगरच पोटात जाईल, ॲडेड शुगर पोटात जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि तुम्हाला काय फरक पडतो आहे ते मला जरूर कमेंटद्वारे सांगायचं आहे. आणि तुम्ही जर हे शुगर जर डिटॉक्स केली तर तुम्हाला फ्रेश वाटणार आहे, तुमची सुस्तीसुद्धा कमी होणार आहे, तुम्हाला आवश्यक तेवढ्या कॅलरी मिळणार आहे, तुम्हाला आवश्यक तेवढी ऊर्जा मिळणार आहे आणि तुमची सुस्तीसुद्धा कमी होणार आहे आणि तुम्हाला फ्रेश वाटणार आहे. जरूर हे शुगर डिटॉक्स करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी मी उत्सुक आहेच. आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.